नमस्कार, welcome to filmy Shankar channel. आज सादर करत आहे अभिनेता अरुण सरनाईक यांची फिल्मी biography. जाणून घेऊया. अभिनेता अरुण सरनाईक यांच्या घरातच कला होती. अरुण यांचे वडील शंकरराव सरनाईक हे संगीततज्ज्ञ होते, तर त्यांचे काका निवृत्तीबुवा सरनाईक हे प्रख्यात शास्त्रीय गायक. अरुण यांना या दोन्ही वडीलधाऱ्याकडूनच संगीताचे धडे मिळाले. त्यामुळे अभिनयात नावारूपास येण्यापूर्वीच अरुण यांनी पेटी व तबला या वाद्याच्या वादनात कौशल्य मिळवले होते. कलाक्षेत्राचे दार उघडण्यास अरुण यांना संगीताची हीच आवड उपयोगी ठरली. तत्पूर्वी मुंबईच्या रुईया महाविद्यालयातून त्यांनी पदवी मिळवली होती. तसेच कलाक्षेत्रात थेट उडी न मारता इचलकरंजीला एका कारखान्यात व्यवस्थापक म्हणूनही काही काळ काम पाहिले, परंतु तेथे त्यांचा जीव काही रमला नाही. या सुमारास मो ग रांगणेकर हे भटाला दिली ओसरी हे नाटक बसवीत होते. अरुण यांनी या नाटकात काम केले. याच वेळी त्यांच्याकडे एक उत्कृष्ट संधी चालून आली. शाहीर प्रभाकर हा चित्रपट करण्याचे विख्यात दिग्दर्शक व्ही शांताराम यांच्या मनात घोळत होते. अरुण यांनी यातील शिक्षक भूमिका साकारावी असे त्यांच्या मनात होते, परंतु काही कारणामुळे हा चित्रपट बनला नाही आणि अरुण यांचे चित्रपटसृष्टीतील पदार्पण काही काळ लांबले. प्रख्यात लेखक दिग्दर्शक अनिल माने यांच्या शाहीर परशुराम या चित्रपटात अरुण यांना एक दुय्यम भूमिका मिळाली. या भूमिकेपाठोपाठ लेखक दिग्दर्शक दिनकर द पाटील यांचा वरदक्षिणा आणि दत्ता धर्माधिकारी यांचा विठू माझा लेकरूवाळा हे चित्रपटही अरुण सरनाईक यांना मिळाले, परंतु हे तिन्ही चित्रपट फार मोठे यश मिळवू शकले नाही. एक देखणा रुबाबदार नायक चांगल्या संधीविना उपेक्षित राहणार अशी भीतीही निर्माण झाली. परंतु त्यानंतर आलेल्या रंगल्या रात्री अशा या चित्रपटाने किमया केली आणि अरुणोदय झाला. या चित्रपटाने अरुण सरनाईक यांना मोठी लोकप्रियता मिळाली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे त्यांचे या काळातले मोठे चाहते ठरले. या चित्रपटासाठी प्रख्यात तबलावादक उस्ताद अल्ला खान यांनी तबला वादन केले होते. प्रत्येक चित्रपटात सरनाईक यांची तबल्यावरील सफाई पाहून अल्ला रखाने त्यांचे कौतुक केले होते. त्यापुढे जात या कलावंताचा भविष्यकाळ उज्ज्वल असल्याने शिवसेना प्रमुखांनी भाकीत केले आणि नंतर ते खरे देखील ठरले. प्रतिभा असूनही नवीन कलाकाराला आपला जम बसवणे सहजासहजी शक्य नसते, कारण त्यांच्यापुढे त्या काळातील मोठमोठी आव्हाने उभी असतात.
सरनाईकांचा उदय झाला तेव्हा चंद्रकांत, सूर्यकांत, विवेक, रमेश देव यासारख्या अभिनेत्यांची कारकीर्द ऐन भरात होती. त्यामुळे अरुण सरनाईक यांची डाळ शिजणे थोडे कठीण होते. परंतु बुलंद आवाज, अभिनय आणि संवादफेक या जोरावर ते बघता बघता इतरांच्या पुढे गेले. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही प्रकारच्या कथानकाच्या उंबरठ्यावर त्या काळातला मराठी चित्रपट होता. अरुण सरनाईक यांनी दोन्ही प्रकारच्या चित्रपटांमध्ये मातंबरी मिळवली. सुरुवातीच्या काळातच त्यांनी भूमिकांची प्रयोगशीलता जपली. राजा ठाकूर दिग्दर्शित पाहू रे किती वाट या चित्रपटात ते डॉक्टर चारुदत्त या नायकाच्या व्यक्तिरेखेत झळकले, तर सुभद्रा या चित्रपटात त्यांनी थेट दुर्योधन साकारला. अरुण सरनाईक यांची कारकीर्द उंचावण्यात कारणीभूत ठरलेले चित्रपट म्हणजे एक गाव बारा भानगडी, केला इशारा जाता जाता, सवाल माझा ऐका, सिंहासन व आदी चित्रपट. सवाल माझा ऐकामधील त्यांचा ढोलकीवाला जयवंत आजही रसिकांच्या चांगल्याच लक्षात आहे. केला इशारा जाता जाता या चित्रपटात त्यांनी असाच ढोलकीवाला साकारला होता. पाच नाजूक बोटे या चित्रपटात अरुण सरनाईक सज्जन आणि दुर्जन भावाची दुहेरी भूमिका मोठ्या ताकदीने साकारली केली होती. मुंबई जावईमधील अरुण सरनाईकचा नाटकवेडा अविनाश लक्षणीय ठरला. लेखक अरुण साधू यांच्या सिंहासन कादंबरीवर आधारित डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित सिंहासनमधील जयाजीराव शिंदे ही मुख्यमंत्र्याची व्यक्तिरेखा अरुण सरनाईकच्या कारकिर्दीमधील कळसाध्याय ठरली. मुख्यमंत्र्याच्या व्यक्तिमत्वासाठी आवश्यक असलेले भावदर्शन सरनाईकांनी त्या व्यक्तिरेखेत रेखाटले होते. सरनाईकांमधील संगीताचा आविष्कार पडद्यावर आणण्यास कारणीभूत ठरले ते संगीतकार राम कदम. त्यांनी डोंगराची मैना आणि गणगवळण या दोन चित्रपटात अरुण सरनाईकांना पार्श्वगायकाची संधी दिली. घरकुल या चित्रपटात सी रामचंद्र यांनी त्यांच्याकडून पप्पा सांगा कोणाचे हे अजरामर गीत गाऊन घेतले. त्यानंतर काही वर्षांनी आलेल्या चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातील एक लाजरा साजरा मुखडा चंद्रावानी फुलला ग हे गाणंही त्यांच्यामधील श्रेष्ठ गायकावर शिक्कामोर्तब करणारे ठरले. अभिनयातील व्यस्तता कायम ठेवत आपण समाजात देणे असतो या भावनेला त्यांनी छेद दिला नाही. चित्रीकरणात वेळ मिळाला की ते कुष्ठरोगासाठी काम करणाऱ्या आनंदग्राममध्ये ते स्वतःला झोकून द्यायचे. अशा या अष्टपैलू अभिनेत्याचे एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी निधन झाले. धन्यवाद.